Hello everyone, welcome back to my channel. आज आहे सॅटर्डे, सो दीपकला मी इथे साबुदाण्याची खिचडी बनवते, म्हणजे मला देखील साबुदाण्याची खिचडी बनवते. आणि झालं असं की लास्ट टाईम मी सामान भरलेलं, म्हणजे डीमार्टमधूनच मी ऑनलाईन सामान मा मागवते. सो त्यातून मला ना म्हणजे कळलं नाही की काय काय माहिती, कारण का जे जेव्हा मी सामान ऑर्डर करते तेव्हा पिल्लूच असते सोबत, त्यामुळे कधी कधी चुकीच्या पण गोष्टी येतात आणि कधी कधी काही पण येतं. सो असंच काहीतरी झालं. साबुदाणा मागवताना ना मी एकदम छोटावाला साबुदाणा मागवला गेला आणि म्हटलं आता त्याची खिचडी कशी लागते काय माहिती, फर्स्ट टाईम त्याची खिचडी करत होती. सो ते करत होती, ते सा खिचडी होईपर्यंत पिल्लूसारखी आमची ना फ्रीज आहे ना उघड बंद उघड बंद काही करत असते, तिच्याकडे त्या गोष्टी लक्ष देऊन राहाव्या लागतात. आणि दीपकने आम्हाला व्हॅलेंटाईन डेला कॅडबरी दिलेली, सो ती माझीवाली बाकी होती, पिल्लूची पण मी खाऊन टाकलेली. सो ती आली बेड kitchen मध्ये, सो तिला पण दिली एक तुकडा तोडून. सो ती ते खात होती, मी पण खात होती आणि दीपकला काय देऊ शकत नव्हती कारण का त्याचा उपास होता. सो साबुदाणा खिचडी वगैरे केली आणि साबुदाणा खिचडीसोबत दही खूप आवडतं. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असाल की मी दही काढून ठेवत होती आणि ते दही इतकं बकवास होतं ना, म्हणजे काय माहिती त्याच्यामध्ये त्यांनी पाणी ॲड केलेलं की कसली पावडर ॲड केलेली, म्हणजे ना पुरं टेस्टलेस होतं. जसं दही असतं ना ठीक, तसं ते दही नव्हतं. सो मला पुरं दही आहे ना ते वेस्ट करावं लागलं. दही मी आवडीने आणलं पण इकडे, आणि मला वाटलं पिल्लू पण खाईल म्हणून पिल्लूला पण मी घेतलं आणि पिल्लूला दही खूप आवडतं. सो तिने एक चम्मच खाल्ला ना आणि नंतर मग तिने दहीच नाही खाल्लं जरा देखील. आणि साबुदाणा पण ती खाते, म्हणजे साबुदाणा खिचडी आहे ना ती खाते. आणि असं झालं की हा साबुदाणा ना छोटा होता, त्याच्यामुळे तिला तो पण नाही आवडला, काय माहिती का. आणि एवढा टेस्टी पण नव्हता मो छोटावाला साबुदाणा, मला पण नाही एवढा आवडला. आणि त्याच्यामध्ये ना थोडं मीठ पण जास्त पडलं. कसं काय म्हणजे काय काय आज होऊन गेलं ना काय माहिती. पिल्लूला सकाळी मी भरवलेलं तिला ब्रेकफास्ट, तरी देखील तिला भरवत होती दही वगैरे की जेणेकरून ती खाईल म्हणून, कारण का दही तिच्या आवडीची गोष्ट आहे. आणि ऑलमोस्ट आम्ही तुम्हाला सांगते अकराच्या दरम्यान, अकरा बाराच्या दरम्यान साबुदाणा खिचडी खायला घेतली. म्हटलं तेव्हा पिल्लूचा ऑलमोस्ट दोन तास तीन तास होऊन गेलेले तिचा ब्रेकफास्ट होऊन, म्हणून म्हटलं दही खाईल, पण दही टेस्टलेस होता. आम्ही तिघांनी देखील दही खाल्लं नाही, मी थोडंफार खाल्लं. मला साबुदाणा खिचडी असली ना की त्याच्यासोबत दही खायला आवडतं, सो ते खात होती. आणि आम्ही खात होतो तोपर्यंत पिल्लू बघा मार्कर घेते आणि सगळं लादीवर वगैरे लिहून काढते, म्हणजे बुकवर कमी आणि ड्रॉइंग बुकवर कमी आणि लादीवर जास्त असं तिचं चालू आहे. पण अजून तरी नशीब आहे की ती आहे ना वॉलवर लिहित नाही. आणि जेव्हा ती मार्कर घेते ना तेव्हा मी तिच्यावर एकदम नीट लक्ष देऊन असते, जेणेकरून ती वॉलवर लिहायला नको. नंतर आमचं खाऊन वगैरे झालं, मग तिला खाऊ हवं तर तो दिला आणि नंतर मग तिला झोपवून घेतलं मी. तिला झोप आलेली कारण का सकाळी उठलेली लवकर आणि तिला झोप आली, मग तिला झोपवलं आणि म्हटलं आता kitchen आहे ते clean करून घेते. कारण का तुम्हाला सांगते, मी लास्ट शूट केलेलं ना तेव्हाच मी kitchen clean केलेलं, म्हणजे ब्लॉग केलेला kitchen cleaningचा तेव्हाच मी केलेलं, त्यानंतर केलं नाही. जे वरवरचे cleaning असतं ना नॉर्मली ते केलेलं. जेवढं आपण जेवण करतो, फोडणी देतो, तेवढ्याच फक्त टाईल्सवर ऑइल सांडलं तेवढंच clean केलेलं. पण वरती आहे ना भरपूर सारी डस्ट बसलेली. लिटरली मला ना रोज दिसायचं की तिथे ब्राऊन झाले ब्राऊन झाले, पण मला करायला इतका कंटाळा यायचा ना, म्हणजे पिल्लू झोपली नाही की असं वाटायचं की झोपून जावं, जाऊन दे यार, एकच सॅटर्डे संडे भेटतो, परत भेटणार नाही, परत तेच तेच तेच. म्हणून असं करून आहे ना मी ते अवॉइड करायची. नंतर नंतर ना ते जास्तच दिसायला लागलं डोळ्याला. मी म्हटलं जाऊन दे, आज आहे टाईम आणि आज सॅटर्डे पण आहे, काय जेवण करायचं नाही आहे सकाळी, फक्त खिचडी झाली की झालं. म्हणून म्हटलं पटकन आहे ते करून घेते. आणि मला पण मी खिचडीच केलेली, मी मला काही केलं नाही. पिल्लूला केलेली खिचडी, म्हणजे नॉर्मल खिचडी असते ती केलेली, त्यातली खाऊन गेल, तिने नाही खाल्ली तर. मग मी यांना सगळ्या वॉल्स आहेत ना, म्हणजे टाईल्स आहेत पुऱ्या kitchenला, त्याआधी यांना स्क्रबरने घासून घेतलं. विम जेल आहे ना त्याच्याने सगळं clean करून घेतलं, कारण का इतकं चिकट झालेलं आणि डस्ट टाईप झालेलं, म्हणजे लिटरली दिसत होते. आणि कांदा मी कधी कधी असं गॅसवर भाजते ना, मग त्याचं जे सालचं असतं ना ते पण असं हवेत उडून असं वरती जाऊन टाईल्सला चिपकलेलं, असं भरपूर काय झालेलं. मग ते सगळं केलं. इवन जे स्विच बोर्ड असतात ना ते पण खराब झालेले, कारण का आपण ओले वगैरे हात लावतो आणि आपण म्हणजे छोट्या बाळाला सांभाळणं म्हणजे मोठं झालं ना, ऑलमोस्ट पाच सहा वर्षाचं झालं ना की एवढं काय कामाचं टेन्शन येत नाही. पण जसं जसं एक वर्षानंतर आहे ना त्यांच्या पाठी दहा वेळा धावावं लागतं, दहा वेळा त्यांचं ऐकावं लागतं आणि कधी कधी ते काय बोलतायत, त्यांना काय हवे काहीच कळत नाही. म्हणजे नुसतं रडून सांगतात पण ते आपल्याला समजत नाही. आणि त्याच्यामध्ये ना आपण कुठली गोष्ट कुठे ठेवतो आणि कशी ठेवतो, तर सो माझे तुम्ही प्लग बघा, म्हणजे इतके खराब झालेत ना ते, तिथे पण माझं लक्षात म्हणजे लक्ष जायचं रोज की असं वाटायचं clean करेल, clean करूया करूया, पण माझी इच्छाच व्हायची नाही. असं वाटायचं की जाऊन दे यार, मरून दे, आहे तो रेस्ट करते. पण आज मनावर धरलं आणि म्हटलं ना पटकन clean करून टाकते. आधी ना ते कॉलिनने करून बघितलं स्प्रे वगैरे करून, पण झालं नाही. म्हणून डायरेक्ट मी स्क्रब घेतला थोडासा ड्राय करून आणि ते जसं जसं घासलं तसं तसं पुसून घेतलं आणि ते clean झालं मस्तपैकी. सगळं विम जेलनीच केलं मी, काही असं दुसरं काही असं वापरलं नाही टाईल्स आणि स्विच बोर्ड पुसायला. स्विच बोर्डला मी काय केलं, एकदम नॉर्मली त्याच्यामध्ये पाणी पण नाही मिक्स केलं, फक्त विम जेल घेतली स्क्रबरवर आणि स्क्रब केलं, एकदम चकाचक झालं. इवन आता जिथे मी रोज भांडी घासते त्या साईडला पण जिथे मी शेल्फ लावली आहे ना, ही पण मीशोवरूनच घेतली आणि एकदम चांगली आहे. आणि जे स्टिकर आहेत ना, जिथे हुक आहेत म्हणजे अडकवायचं, ते पण एकदम चांगले आहेत. एवढं हेवी ठेवते ना तरी पण ते अजूनपर्यंत तुटले नाहीत. इथे पण नाही मी विम जेलनीच स्क्रब करून घेते सगळं. आणि इथला पण स्विच बोर्ड आहे ना खूप खराब झाला आहे, कारण का डेली आपण बटनवरती प्रेस करतो, वॉटर प्युरिफाईड यूज होतो, तिथे मिक्सर लावते मी, एक्झॉस्ट फॅन असतो, त्याच्यामुळे ना ते खूप खराब होऊन जातं. इवन ज्या आपल्या प्युरिफाईडच्या वायर्स आहेत ना, म्हणजे पाईप, त्या पण खूप खराब झालेल्या. आणि इथे ना डस्ट पण खूप उडते, त्याच्यामुळे ना मग ते सारखं सारखं clean करा, रोज रोज तेच तेच करा, मला कंटाळा यायचा. आणि म्हटलं आहे ना ते एकदाच सगळं clean करते आणि एकदाच clean केलं ना की मग ते बघायला पण चांगलं वाटतं. सो आज मी डिसाईड केलेलं. सो आता हा स्विच बोर्ड मी clean केला आणि मोस्टली करून ना स्विच बोर्ड ना खूपच खूप म्हणजे खूप खराब होतात. आपले आपण कसं kitchen मध्ये ओले हात असतात आणि आपण तेच लावून घेतो. आणि मी पुसायला आहे ना दीपकचा ओला ओला बोलते जो दीपकचा जो जुना सॉक्स आहे ना तो घेतला आणि त्याच्याने चांगलं निघत होतं. सो टाईल्स वगैरे ज्या फ्रंट साईडच्या म्हणजे गॅस जिथं शेगडी ठेवली आहे ना तिथल्या टाईल्स सगळ्या clean झालं, सगळं स्विच बोर्ड वगैरे clean केलं, बेसिन clean केलं, म्हणजे बेसिनचा जो टॅप आहे तो clean केला, प्युरिफाईडच्या ज्या पाईप्स आहेत त्या पण clean केल्या. आणि आता शेल्फची बारी होती, सगळ्या शेल्फ वगैरे clean केल्या आणि नीट सगळं सामान अरेंज केलं. तिथे आहे ना मी असे एस शेपमध्ये हुक्स भेटतात ते असे खाली लावून ठेवले, त्याच्यावरती मी वायपर आणि आपलं वाईपचं क्लोथ स्पंज बोलतात ते घे तिथे अडकवून टाकलं एका साईडला. आणि एका साईडला अशी स्टीलमध्ये जे स्क्रबर येतं, जसं की तवा वगैरे घासायला, काही असं जळलं वगैरे म्हणजे करपलं वगैरे की घासायला ते बरं पडतं. सो ते पण आहे ना मी एका एस शेपचा हुक असतो त्याला लाडू लाव लावून ठेवलं आहे. नंतर मग जिथे मी बशी म्हणजे बश नाही कप वगैरे हँग करते, म्हणजे कप वगैरे ठेवते, ती शेल्फ पण घासून घेतली. आणि ह्या शेल्फवर ना खूप चिकट डाग होते, कारण का बरोबर गॅसच्या वरतीच आहे. कधी तेल वगैरे आपण फोडणी दिली ना की ते वरती उडतंच उडतं. सो ते सगळं मी clean केलं आणि असे प्लांट्स मी ठेवून दिलेले आहेत, थोडंसं दिसायला पण चांगलं दिसतं. सो हे आर्टिफिशियल आर्टिफिशियल नाही मनी प्लांट आहे. आणि जे बाऊल आहे ना ते मला इतकं आवडतं ना, हे मी ताईंकडनं आणलेलं, जेव्हा माझं लग्न झालं ना तेव्हा त्यांच्याकडूनच आणलेलं. आणि इतकं मस्त आहे ना ते की ते म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर जण आले ना मला त्यांना त्यांना हे आवडूनच जातं. आणि हे आहे ना हे कॅन्डल होती. सो कॅन्डल संपल्यानंतर आहे ना मी त्याच्यामध्ये असं आर्टिफिशियल प्लांट ठेवलं, कारण का सा भरपूर सारे मनी प्लांट ठेवून त्याची केअरटेकर करणं ना खूप मुश्किल होऊन जातं आणि तिथे वाफ वगैरे लागते आणि त्याच्यामुळे मग मी तिथे नाहीच ठेवलं. सो आता मला करायची ही समोरची टाईल्स आहे ती clean करायची, म्हणजे ज्या साईडला मी फ्रीज ठेवते ना ती तिथे पण खूप सारं असं खराब झालेलं, म्हणजे सेम ॲज it is की तिथे ना डस्ट बसून बसून थोडंसं चॉकलेटी टाईप झालेलं. सो ते पहिलं स्क्रब करून घेतलं, नंतर एका ओल्या कपड्याने पुसून घेतलं व्यवस्थित, दोनदा तीनदा असं ओल्या कपड्याने पुसून घेतलं. आणि मग नंतर आहे ना फास्टमध्ये फॅन लावला, जेणेकरून ते आत्ताच सुकावं, नाही तर मग परत विंडो ओपन केली की डस्ट येऊन जाते.
त्याच्यामुळे मग ते फॅननी सुकवून घेतलं आणि तिथे समोरच्या म्हणजे डोवरच्या वरची पण टाईल्स पुसून घेतली, तिथे पण थोडं डस्टसारखं झालेलं. तिथे काय माझा हात पुचत पण नव्हता स्टूलनी, म्हणून मी दीपकला म्हटलं की तू पुसून दे तेवढा मला भाग. आणि तो करतो देखील, म्हणजे जेवढं सांगितलं ना तेवढं तो करतो. फक्त सॅटर्डे संडे ना त्याला जास्त सध्या काम सांगितलं ना की मग तो इरिटेट होतो, कारण का त्याची देखील सुट्टी असते. सो पिल्लू उठली, माझी सगळी किचनची कामं वगैरे झाली, फक्त टाईल्स वगैरे clean करून झाले, तितक्यात पिल्लू आमची उठली आणि मग तिला थोडंसं पॅम्पर केलं. आणि त्याच्यानंतर दीपकनी आहे ना, दीपकचा उपवास होता त्याच्यामुळे त्यांनी फ्रेंच फ्राईज मागवलेला आणि मी बर्गर मागवलेला, कारण का जेवण केलं नव्हतं आणि मला भूक पण लागलेली. सो ते खाऊन झाल्यानंतर मग पटकन आहे ना, जे आपला स्लाय स्लायडिंग बोलते ट्रॉलीचे डोवर्स असतात ना ते पुसायला घेतले. ते पण मी भरपूर दिवस झाले पुसले नव्हते. लिटरली मला दिसायचं की त्याच्यावर पाण्याचे डाग पडले आहेत, पाण्या हाताचे ठसे पडले आहेत, आपण काय घेतो किंवा काय काढतो तेव्हा आपले हात ओलेच असतात, ते सगळं तसंच राहिलेलं आहे. कधी कधी तर भाजी वगैरे सांडली ना की त्याच्यावरच डाग वगैरे राहून जातं. मग मी असं वरच्यावरच वाईप करते, असं एकदम नीट पुसून वगैरे नाही करत. पिल्लूच्यामुळे ना असं कधी कधी गडबडीमध्ये ना ते नाही होत आणि मग ती झोपली ना की मला ते झोपूसं वाटतं, म्हणून मग मी कधीतरी असा एखादा दिवस ठरवते की तेव्हाच आहे ते आपण clean करूया, म्हणजे बघायला पण चांगलं दिसेल आणि मनाला समाधान पण वाटतं की आपण हा बाबा एवढं सगळं केलं, आपण एवढं पिल्लूला सांभाळून म्हणजे एवढं बाळाला सांभाळून clean केलं तरी. आणि एवढं पण घाण नव्हतं, म्हणजे आपण एवढं पण घाण ठेवत नाही, डोळ्यांना एकदम खराब दिसेपर्यंत घाण ठेवत नाही. फक्त आपल्याला टाईम हवे, त्या टाईम भेटल्यानंतर आपण clean करतो. माझं पण तसंच होतं. ते कोलिननी काय clean होत नव्हतं, मग मी डायरेक्ट विनेगर घेतलं, पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकला, ते टाकलं, तरी पण एवढं clean होत नव्हतं, कारण का चिकट झालेले पुरे डाग. मग मी ना डायरेक्ट टूथब्रश घेतला, त्याच्याने थोडंसं स्क्रब केलं आणि मग ते वाईप केलं, मग ते निघून गेलं डाग सगळे होते ते. फक्त हँडलच्या इथेच थोडेसे डाग होते, बाकीचं असं एवढं काही नव्हतं. समोरचे पण जे डोअर्स होते ते पुसून घेतले. आणि आता माझं फक्त kitchen आहे ना, वरवरचं cleaning बोलतात ना, बाहेरून सा बाहेरच्या साईडून ते सगळं clean झालं आहे. आता फक्त मला एखादा सॅटर्डे सॅटर्डे संडे ट्रॉली काढून नीट सगळं झाडावं लागेल, आतमध्ये डब्बे वगैरे आहेत ते नीट पुसावे लागतील, कारण का डब्बे जेव्हा रिकामं होतं सामान तेव्हा तर मी धुते, त्याच्यामुळे काही एवढी गरज पडत नाही आणि ट्रॉलीमध्ये म्हणजे एवढं खराब होत नाही. नंतर फ्रीज वगैरे clean करून घेतला, फ्रीजचा डोवर clean करून घेतला. कारण का पिल्लू तुम्हाला माहिती आहे दहा वेळा फ्रीज उघड बंद, तिचे हे खाऊचे हात, परत माझे जेवण करत असताना कोथिंबीर काढ काही काढ, ते हात असे लागलेले असतात, त्याच्यामुळे फ्रीज clean करावा लागला, तो केला. ते सगळं झाल्यानंतर आता आम्ही खाली जाणार होतो, थोडंसं पिल्लूला फिरवून येणार होतो. मग मी म्हटलं पटकन दूध वगैरे आहे ते गरम करते आणि चहा वगैरे ठेवते. आणि आज होता दीपकचा उपवास, सो दूध वगैरे आणायचं होतं.
त्यामुळे मग आणलं आणि असा विचार केलेला की बासुंदी करेल, पण नाही केलं काय. आणि पनीर येताना फक्त दूध एक्स्ट्रा आणलं आणि पनीर आणलं. ते झाल्यानंतर ते तिकडून आलो, चहा वगैरे घेतली आणि नंतर मग पटकन चपातीचं पीठ मळून घेतलं. म्हटलं पटकन जेवण करते, कारण का दीपकचं कसं आहे ना, जेव्हा उपास असतो ना तेव्हाच त्याला खूप भूक लागते आणि एवढी भूक लागते ना की मग दहा वेळा तो तेच करत बसतो, भूक लागले भूक लागले. डाळ भातचा कुकर करून घेतला साईडला आणि पटकन चपात्या त्या करून घेतल्या. मला ना चपाती करायला, जेवणामध्ये चपाती करायला खूप कंटाळा येतो, कारण का ती प्रोसिजर आहे ना सारखी रिपीट रिपीट होतं. पीठ घ्या लाटा, पीठ घ्या लाटा, शेकवा, म्हणजे तीच प्रोसेस दहा वेळा, जेवढ्या चपात्या करायच्यात ना तेवढ्या वेळा ती प्रोसेस करावी लागते. त्याच्यामुळे ती गोष्ट मला करायला कंटाळा येते आणि मला चपाती आहे ना एवढी सहसा अजून जमत पण नाही आणि मला त्या चपातीमध्ये एवढा इंटरेस्ट पण नसतो, पण करायचं असतं म्हणून करते. भाकरी करू शकते मी आणि भाकरी करायला कंटाळा पण नाही होत, ती लगेच होऊन जाते. दोन भाकऱ्या केल्या ना तरी आम्हाला इनफ होतं. आणि इथे आता मी पटकन डाळीची फोडणीची तयारी करते, डाळ फोडणीला देते आणि नंतर मग आहे ते पालक पनीर करायचा माझा बेत आहे आजचा. म्हटलं पिल्लूला पण पालक पनीर होऊन जाईल, कारण का ती आहे ना सध्या ना खात नाही आहे काय असं सारखं सारखं तेच तेच डाळ भात, खिचडी भात किंवा भाजी पोळी किंवा असं काही दिलं तरी खात नाही. म्हटलं आता जरासं काहीतरी वेगळं तिला दिसावं म्हणून म्हटलं पालक पनीर करते. सो पनीर आहे ते असं कट करून घेते चांगले क्यू क्यूब. आणि पनीर आहे ना तुम्ही कधीही भाजी कराल ना तेव्हा कधीतरी आहे ना शेलो फ्राय करून बघा तव्यावरती, म्हणजे पॅनवरती. पॅनवरतीच करा, नॉनस्टिक पॅनवरती, कारण का तव्यावरती केलं ना की ते पनीर आहे ना चिटकून जातं, नीट प्रॉपर असे भाजले जात नाही, म्हणजे तळले जात नाही, थोडेसे ब्राउनिश नाही होत. त्यामुळे मोस्टली करून ना पॅनवरच करा. सो मी ते ते करण्यासाठी कट करून घेतले असे स्क्वेअर क्यूब क्यूबमध्ये. आणि जी पालक आहे ती थोडंसं स्टीम व्हायला ठेवलेली. आणि पालक पण आम्ही हां पालक पण कालच आणलेली, ती क्लीन वगैरे करून ठेवली. पालक त्याच्यासाठीच मी आणलेली, माझ्या माइंडमध्ये ऑलरेडी होतं. आणि नंतर आहे ना मग लाईट गेली. मी म्हटलं तुमच्याजवळ रेसिपी शेअर करेल, पण लाईट गेली. म्हटलं जाऊन दे आता पटकन करून घेते, नाहीतर मग दीपक असं आहे ना की त्याला भूक लागून जाते. आणि लाईट ऑलमोस्ट एक तासाने आली.
ब भ म य र ल व श श वाच.
सो सॅलेड केलेलं, थोडंसं पनीरची भाजी आणि चपाती, डाळ आणि भात बस. आणि डाळ केलेली, पण दीपकला नको हवी होती. सो पिल्लू इथे काळोखामध्ये बुक वाचत होती. लॉबीमध्ये चांगला प्रकाश होता, कारण का लॉबीमध्ये होता लाईट, कारण का तिथे इन्व्हर्टर होतं, सॉरी जनरेटर होतं, कारण का लिफ्ट असते ना त्याच्यामुळे.
या. हम्म.
सो पिल्लू तेवढं, आणि ते बरं पडतं आम्हाला कधी लाईट गेली ना की डोअर ओपन केला की भरपूर सारा उजेड येतो. सो ती बुक वगैरे वाचत होती आणि मी तिच्या बाजूला बसलेली.
This is Samaira, हे काय आहे? कॅट. ताऊ. हा.
लाईट आल्यानंतर पहिलं पिल्लूला भरवून घेतलं. भरवून घेतल्यानंतर सेम ॲज it is ती बुक वाचायला बसली. हे नवीन तिला बुक आणलं, ह्याच्यामध्ये ना भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे कधी तिला टॅनरम्स आला ना की हे दाखवते, मग त्याच्यामध्ये ती एंगेज होऊन जाते. आणि आज सॅटर्डे मार्केट होता, भाज्या आहेत त्या तशाच पडल्यात, म्हटलं आता जाऊन दे. आणि पिल्लूला भरवलं ना तेव्हा मी बघते माझा हात ग्रीन ग्रीन झाला लिटरली. म्हणजे पालकचा कलर आहे की पालकमध्ये कलर आहे की काय असं वाटत होतं. तिला भरवल्यानंतर मग भांडी वगैरे घासून घेतले. तिने काही एवढं खाल्लं नाही. आणि हात ग्रीन कसा झाला, कारण का ती जेवायलाच अर्धा तास लावते, एवढं वेळ ते जेवण मला हातात घेऊन फिरावं लागतं तिच्या पाठी. मग जेवण झाल्यानंतर तिला भरवून झाल्यानंतर मग पहिली मी भांडी वगैरे आहे ती clean करून घेतली. मी म्हटलं पिल्लू झोपेपर्यंत ना ॲटलिस्ट जेवढ्या भाज्या clean करता येतील ना मला तेवढ्या करेल, कारण का भाज्या clean करणं ना म्हणजे खूप कट मला नकोसं वाटतं. आणि मोस्टली करून आहे ना दीपकला कडधान्य ह्या भाज्या आवडतच नाही, त्याला अशा व्हेजिटेबल्समध्येच आवडतात, म्हणजे ग्रीन भाज्या असतात ना त्याच आवडतात. सो मला ते करणं भागच आहे. आणि तो म्हणजे टिफिनला तो बोलतो मला कडधान्य देऊ नको, रात्री ॲटलिस्ट तू ग्रेव्ही केलीस तरी चालेल, पण टिफिनला मला भाज्याच दे. सो त्याच्यासाठी clean वगैरे करत होती. नंतर जे स्पून वगैरे ठेवते ना ते ड्रॉवर्स पण खूप खराब झालेले, ते राहिलेले दुपारी clean करायचे. सो पहिले ते clean करून घेतले आणि म्हटलं सकाळी आहे ते ड्राय होऊन जातील, म्हणजे त्याच्यामध्ये मी स्पून वगैरे आहे ते ठेवून देईल. सो ते पहिले वॉश करून घेतले, सगळं ओपन करून सगळं बाजूला काढलं आणि ते वॉश करून घेतलं. आणि पिल्लू आणि दीपक खाली म्हणजे बाहेर खेळत होते आणि पिल्लूने आणलेली जेली आणि दोघं पण जेली खात होते. म्हणजे आज दिवसभर ह्या दोघांनी आहे ना खूप गोष्टी खाल्ल्या. जे दीपक खात होता ते पिल्लूला खायचंच होतं आणि खायला बघा कशी बसली आहे त्याच्या बाजूला. ते झाल्यानंतर मग मी भांडी वगैरे घासून झाली, मग थोडा वेळ बसली आणि मग नंतर मग पटकन भाजी साफ करायला बसलेली एकटी. मी म्हटलं आजला जेवढं होईल तेवढं करेल आणि उद्याला जेवढं होईल ना तेवढं करेल, असं स्टेप बाय स्टेप करेल. त्याच्यानंतर जेली खाऊन झाल्यानंतर परत दीपकला भूक लागली, त्यांनी लस्सी आणली. सो ती पण पिल्लू पिली. म्हणजे आज पिल्लूने आमच्या एवढं चटरपटर खाल्लं ना काय सांगू तुम्हाला. जेवण जेवली पण हे पण वरचं वरचं खाणं होतं. मी गवार साफ करत होती आणि या दोघांचं चालू होतं, एक एक गोष्ट फ्रीजमधून आण, फ्रीजमधून काढ आणि खा पी. पिल्लूचं पण तेच चालू होतं. भाजीत गवार फक्त साफ केली, दुसरं काही साफ केलं नाही. मग ठेवलं मी, माझी कंबर पण पेन करायला लागली एका जागी बसून. थोडा वेळ पिल्लूसोबत असा टाईम स्पेंड केला आणि नंतर मग आमचा दिवसाचा एंड झाला. सो थोडंसं खेळलं वगैरे आणि तिला रेडी वगैरे केलं आणि मग नंतर आम्ही झोपलो. सो आजचा ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
इकडे ये.
नो.
पकड.
चलिए.